नमस्कार. पुढील विकास क्षेत्र आहे भाषा साक्षरता. भाषा विकसित करण्याला बालशिक्षणात खूप महत्त्व आहे. भाषा ही केवळ विचार आणि भावना व्यक्त करण्याचं साधन नसून ते विचार करण्याचं आणि भावनांचा अनुभव घेण्याचंही साधन आहे. श्रवण आणि संभाषण ही भाषा शिक्षणात महत्त्वाची कौशल्य मानली गेली आहेत. आपण बघूयात मुलं भाषा कशी शिकतात. मुलांच्या आजूबाजूला असलेल्या व्यक्तींचं निरीक्षण आणि नक्कल करून, मुलांना मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादातून, मुलांच्या आजूबाजूला असणाऱ्या व्यक्तींनी दिलेल्या प्रोत्साहनातून, व्यक्त होण्यास अनुकूल वातावरण मिळाल्यास आणि संधी उपलब्ध झाल्यास. अंगणवाडीत येण्यापूर्वी मुलं भाषेचा वापर करतच असतात. योग्य प्रकारचे अनुभव पुरवल्यानंतर भाषेत जलद गतीने वाढ होते आणि शब्दसंग्रहही वाढतो. भाषा साक्षरता यामधील आपण दोन भाग बघूया, भाषा ग्रहण करणं आणि भाषा व्यक्त करणं. पहिला भाग भाषा ग्रहण करणं. बोलीभाषेचं आकलन होणं म्हणजेच भाषेचं ग्रहण होणं. व्यक्त होण्याच्या आधीची ही पहिली पायरी असते. बोललेल्या भाषेचा अर्थ मुलाला समजतो, पण प्रतिसाद देताना काही शब्द मूल वापरू शकतं आणि बाकी संभाषण आपल्या भावविश्वातले शब्द वापरून करतं. यासाठीचेच आपण काही उपक्रम बघूया. मुलांबरोबर पुस्तकं वाचणं, पुस्तकं वाचताना वाक्यांवरून बोट फिरवणं, त्यातली चित्र दाखवणं, चित्र दाखवून त्यामध्ये काय काय आहे हे विचारणं आणि पूर्ण वाक्य बोलण्याला प्रोत्साहन देणं, वस्तूंचं वर्णन सांगणं, सूचनेप्रमाणे कृती करायला सांगणं, पझल सोडवताना त्याचं वर्णन करता येतंय का हे बघणं, त्यांना वर्णन करायला प्रोत्साहन देणं. म्हणजेच फळाच्या देठाचा भाग शोधूया का, प्राण्याचा शेपटीचा भाग शोधूयात का. पुढचा भाग आहे भाषा व्यक्त करणं. भाषा व्यक्त करणं यामध्ये आपल्याला भावना, गरजा, विचार, आपल्या कल्पना हे सगळं व्यक्त करण्यासाठी शब्द, वाक्य, हावभाव आणि कधीतरी लिखित स्वरूप या सगळ्याची जोड लागते. यातूनच आपण संभाषण क्रिया साधू शकतो. याचेच काही उपक्रम बघूया का? यामध्येही पुस्तकं हाताळायला देणं, त्याविषयी मुलांशी गप्पा मारणं, गोष्ट सांगणं, गोष्टीतल्या पात्रांविषयी गप्पा मारणं, कोणती पात्र आवडली हे विचारणं, गोष्टीला नाव देणं.
विविध गाणी मुलांबरोबर म्हणल्यास हावभाव आणि भावना व्यक्त करण्याला संधी मिळते. मुलांचा दिनक्रम विचारणं, त्यांचा आवडता पदार्थ, आवडीचे खेळ याविषयी त्यांच्याशी अनौपचारिक गप्पा मारणं, भाषिक खेळ घेणं, उदाहरणार्थ संगतीचे शब्द सांगा, मग कधीतरी स्वयंपाकघरातल्या वस्तू सांगता येतील का तुम्हाला मुलांनो, हे विचारणं, चित्रवाचन, प्रसंग वर्णन अशा सगळ्या कृती भाषा व्यक्त करण्यामध्ये आपण घेऊ शकतो. आई, मला 2 लाडू दे. ताई, मला एकच कागद मिळालाय. ताई, मी बघा विमानाचं चित्र काढलंय, असं रेघोट्यांना नावं देत मुलं सांगताना दिसतात. अशी अनेक वाक्य मुलांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळतात. वाचन लेखन येण्यापूर्वी त्यांना याबद्दलचं ज्ञान असतं आणि वरच्या वाक्यांमधल्या उदाहरणांप्रमाणे मुलं साक्षरतेच्या प्रक्रियेत सहभागी झालेली दिसतात. यालाच उदयोन्मुख साक्षरता असं म्हणतात. भाषा ग्रहण करणं आणि भाषा व्यक्त करणं यामध्ये आपण उपक्रमांची उदाहरणं बघितलीच. या सकारात्मक अनुभवांवर भाषा साक्षरता अवलंबून असते. मुलांची साक्षरतेप्रती असलेली आवड वेगवेगळ्या मार्गांनी आपल्याला कळू शकते. जसं पुस्तक हाताळण्याची आवड, पुस्तकातली चित्र बघण्यात असलेला रस, गाणी, गोष्टी आवडणं, चित्र गिरगटवणं आणि त्याला नावं देणं. या भाषा साक्षरतेमधील ताईची भूमिका नेमकी काय आहे बरं, ते आपण बघूयात. मुलांची उत्सुकता, कुतूहल जागृत ठेवणं, भाषिक खेळ, वाचनकृती, उदयोन्मुख साक्षरतेच्या कृती हे सगळं करताना मुलांना मजा आली पाहिजे आणि त्यांना सकारात्मक प्रतिसादही मिळेल असं वातावरण निर्माण करणं. वर्गामध्ये विविध कोपरे मांडून मुक्त खेळाला चालना देणं, चित्र काढायला, त्याचं वर्णन करायला प्रोत्साहन देणं. फक्त सूचना न करता भाषेचा संवाद, संभाषण, गप्पा याकरता देखील वापर करणं. भाषेला चालना मिळेल असं वातावरण अंगणवाडीत तयार करणं. वर्गातल्या सगळ्या मुलांना भाषा वापरण्यासाठी प्रोत्साहन देणं. भाषा साक्षरतेमधले सर्व घटक म्हणजेच उदयोन्मुख साक्षरता, मजकूर समृद्ध वातावरण, सहभागी वाचन, सहभागी लेखन, प्रकट वाचन, लिपी परिचय हे आपण मॉड्यूल 6 मध्ये सविस्तर बघणार आहोत. धन्यवाद.